हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल गणपती विसर्जन केल्यानंतर आम्ही घरी आलो, तेव्हाचा व्हिडिओ.
हे केळीचे मोदक केले आणि हे मलाई.
थांबा थांबा. आणि हे केळीचे, केळीचे पण मोदक.
हा. हा, केळीचे केले होते आणि ते
हा. हे काचे
रसमलाईचे. आणि हे आपले रेग्युलर आहे, ते दे रे तुम्ही तिकडे तळणीचे, ते रेग्युलर आहे रसमलाईचे.
हे काचे आणि हे आपले हे रेग्युलर.
हा, हे ना मोठ्या साच्यात केले ना मी.
मध्ये काय भरलं?
छान आहे हा. बघा खाऊन.
सारा नाही पण छान वाटतंय बरं का.
खाऊन पहा.
बाय बाय, खाऊन काय.
खा ना, खा, कशी लागत पहा. आणि हा पण खाऊन पहा. ताईला त्यांना पण दोन दे रे सुमित.
हम्म.
मस्त आहे हो.
एक एकच दे.
छान आहे, छान. <laughs> माझा तसाच आवाज आहे.
बघा खाऊन हे पण. हे आज बनवले आणि हे पण सकाळी बनवले. हे पण नाही घेतलेले ना तुम्ही, ते खाऊन पहा.
छान आहे वाटतंय.
<laughs> सोन्या भाऊ गेला का रे?
काय माहिती.
त्याला दिला का ग कावेरी? धर त्याला दे.
हा हा,
हा?
दिलाय हो.
पाणी दे रे कावेरी मला.
पुष्कर
दमायस.
यश आहे ग यश.
डोळीतून काढले का त्याला?
हा हा, उठलाय.
ए बाप, मला तर ते याच दे नाही, ते पुष्करचंच नाव तोंडात येत. जरा खाऊन
इकडे रे, पाणी दे रे.
आता यशची सवय लावून घ्या तुम्ही.
दे ग.
हे काय मोदक आहे?
खाऊन बघा आणि तुम्हीच सांगा.
तांदळाचे रे.
तुम्ही खाऊन बघा आणि मग सांगा.
लय छान आहे मामा, खाऊन तर बघा, टेस्ट करून बघा जरा.
स्पेशल तुमच्यासाठी आणले मोठे मोठे.
हा. मस्त रे,
कसे वाटले मोदक सांगा.
भारी एकदम, एकदम मस्त.
ते मागच्या वेळेस आम्हाला म्हणे तिकडे काय काय करू.
केळी, केळीचे.
केळाचे रे.
मस्त आहे, टेस्ट मस्त आहे बरं का आता.
म्हणून म्हणून मस्त राहतो.
आणि हा बघा खाऊन फवारायला गेली होती.
एक मोदक मध्ये पोट भरलं.
कसे वाटतंय हे आता?
दुसऱ्याची चव सांगा.
भारी.
दुसरे कसे वाटते?
नाही खाल्ला नाही रे अजून.
खाऊ दे रे.
खाल्ला नाही का?
आता तसे.
हा भारी आहे.
आणि हा
ए बस, मला नको आता.
अहो खा ना.
हा हा कोणता आहे?
हा आपला रेग्युलर आहे तळणीचा.
तळणीचे.
हा भारी.
आणि त्या माझ्या जाऊबाई आहे मोठ्या, हे मोठे भाई आहे आणि त्यांची सुनबाई आहे ती. त्यांना एकच मुलगा मुलगी.
खोबरं, खसखस आणि
आणि त्यांना सगळ्यांना मोदकाचा प्रसाद वगैरे दिला. आणि माझा पुतण्या पण त्याला आहे ना माझ्या पुतणीच्या भायाला भेटायला जायचं होतं, त्यांना ॲडमिट केलेलं होतं ना, तर मग त्यांना भेटायला जायचं होतं. मग तो गेला नाशिकला. आणि आम्ही मग त्याच्यानंतर 4 वाजता इकडं ना ठाणगाव रोडला खांडीतली देवी आहे, तर मग त्या देवीला गेलेलो होतो. माझी जाव, मी आणि माझ्या सुनबाईला बी म्हटली होती चाल, पण मग त्यांना तिला जनावरांचं थोडंसं चारा पाणी करायचा होता, त्यामुळं मग ती काही आली नाही. आणि आत्यांना बी म्हटलं होतं चला, पण मग आत्या म्हणे नाही या जाऊन तुम्ही. तर मग आम्ही सुमित, मी, त्याचे पप्पा, हा यश आणि माझी जाऊबाई, तर आम्ही चौघंजणं गेलेलो होतो. मग 5 जणं गेलेलो होतो देवीला.
यश कुठे चाललोय आपण?
तर हे बघा इतकं छान वातावरण आहे ना, रस्त्याने जाताना आजूबाजूला सगळं हिरवंगार आणि इथं आहे ना डोंगर वगैरे खूप जवळ आहे.
ए यश म्हणणार रे, बोल ना, मुक्का आहे का तू?
हे बघा तुम्हाला दिसेलच पुढं व्हिडिओमध्ये. आणि माझा नातू आहे ना मला घाबरतो जरा, त्यामुळे तो माझ्याशी जास्त बोलत नाही. बोलेल तो थोडासा रुळला का मग बोलायला सुरुवात करेल, तोपर्यंत नाही.
हा ते हे पाहिला माती माती काढायची त्या धरातनं बंधाऱ्यात. नाही नाही, ते तर याला गेलो होतो, पाच पट्ट्याला गेलो होतो. हा याला बस रस्ते म्हणजे डोंगराच्या एकदम पोटाने रस्ता आहे हा. आम्ही चाललोय खांडीतल्या देवीला म्हणतात तिकडं, खानगाव रोडला ही देवी रेणुका मातेचं मंदिर आहे. तर मग चाललोय तिकडं आम्ही. हे बघा इकडनं पण किती जवळ आहे डोंगर आणि एकदम निसर्गरम्य वातावरण वाटतं. याच बंधाऱ्यातून आहे ना आमच्या घराच्या पाठीमागं समृद्धी हायवे झाला ना, तर इथूनच सगळी माती वगैरे नेलेली आहे आणि खूप खोल आहे. आता दिसताना असं वाटतं काही जास्त खोल नाही, पण भरपूर खोल आहे. हे बघा आजूबाजूचा परिसर किती छान वाटतोय.
पाणी आहे ना?
नको जाऊ.
पुढे नको जाऊ.
त्याचा हात धराव, हात सोडू नका, हात सोडू नका त्याचा.
डोंगर आहे कुठे? डोंगर आहे ना? हा. कुठचे डोंगर कोणते?
हा नातू आहे माझा, मुका आहे तो, बोलत नाही जास्त. है ना? मुका आहे ना? हा गणपती बोलला बोलला बरं का, मुका नाही बोलत आता.
आणि इथे या बंधाऱ्यावर थांबलो होतो आम्ही जरा वेळ, मग फोटो वगैरे काढले. आणि हा बंधारा आहे ना जवळपास 10 एक परस खोल आहे, विहिरीसारखा खोल आहे. आणि हा जेव्हा भरल ना तेव्हाच आमच्या इथल्या बंधाऱ्यामध्ये पाणी येतं. जेव्हा हा पूर्ण भरल तेव्हा आमच्या इथं पाणी येतं त्या बंधाऱ्याला, नाही तर मग अजिबात पाणी नाही येत. आणि खोल एवढा आहे ना हा, तर मग त्याला भरायला पण वेळच लागतो बघा. आणि बघा आम्ही आता पोचतच आलेलो आहे खांडीतल्या देवीला.
हॉर्न दे त्याला. नीड लावायची बरं का पुढं. हे बघा आलोय आपण आता देवीला इथं. आपण आलो होतो ना एकदा इथं,
हा होता का तेव्हा?
मग तो होता ना, तो पण होता, पुष्कर पण होता का? हा देवी.
आणि आलेलो आहे आम्ही इथं आता मंदिरात. हे बघा छोटंसं मंदिर आहे आणि एकदम असं खिंडीसारखं आहे इथं, म्हणजे पूर्ण डोंगर होता, हा डोंगर फोडून आणि मग इथून रस्ता केलेला आहे ठाणगावला जायला. आणि इथं रस्त्याच्या मध्येच नाही ना, म्हणजे रस्त्याच्या कडेलाच इथं हे छोटंसं मंदिर आहे. हे बघा छोटासा दरवाजा आहे मध्ये जायला, असं वाकूनच मध्ये जावं लागतं मंदिरात पण. आणि तिथं पुजारी बाबा पण होते बसलेले. मग आम्ही इथं गेलो मंदिरात आणि दर्शन वगैरे घेतलं आणि आरती केली, गणपतीची आरती, देवीची आरती केली. मग थोडा वेळ हे बसले मग तिथंच बोलत त्या पुजारी बाबांशी, तर ते पण मग ओळख सांगत होते आमच्या वगैरे ओळख सांगत होते मामांच्या भावांची. मग ते तिथं गप्पा मारीत बसले थोडा वेळ. आम्ही पण मग दर्शन वगैरे घेतल्यानंतर बाहेर तिथं थोडंसं फिरलो, बघितलं आजूबाजूला आणि मग घरी आलो.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अवती शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वप्ने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देव.
घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन अनंते पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमः.
गणपती बाप्पा
मोरया.
अंबे माता की दुर्गा माता की
जय. जय.
ते दोन टाकून दे. तिला ठेवून दे.
पण डोंगर. पण डोंगर आहे.
हम्म
याचं कर ना.
हे बघ, ही खिंडच असेल आहे ना, ही खिंड फोडून आणि रस्ता करेल आहे ना. उमराचं झाड आहे एकदम रस्त्यातच आहे बघा हे मंदिर देवीचं. मस्त आहे. किती इथं पुढे डोंगराला तर किती हिरवेगार झाड आहे बघा.
बाबा कमी.
किती हिरव. हा, अरे वा.
नाही पडणार गं.
आता जातो का तू डोंगरांनी वरती?
जातो का?
जाय ना. नाही नको का बरं?
मला बोलतोय डोंगरावर जायला.
हा, डोंगरावर काय
डोंगरावर. देव.
भेव वाटत?
दे टाकून तो प्रसाद.
बाबा सीताफळ.
काय आहे रे? अरे बापरे, हाय बर का, वरती पण आहे.
वरती पाणी आहे. हा, इकडं पाणी.
अरे वा, हा इथं पण आहे.
ए बाबू.
<laughs>
उभे पोते गेले ना
पोते नाही तिकडं चालते.
चला दर्शन वगैरे झाले, आता आम्ही निघालो आहे घरी. आणि घरी गेल्यानंतर आहे ना मला पुलाव बनवायचा आहे. तर बघू आता अण्णा काय म्हणते काय नाही, अजून काही बनवायचं असेल तर मग. आणि त्यांना आवडते माझ्या हातची पावभाजी, परत मटर पुलाव वगैरे. तर मग घरी गेल्यानंतर अण्णा म्हणे आता नुसता पुलाव नको बनवू म्हणे, पुलाव नको बनवू वाटल्यास म्हणे, मग पावभाजी बनव. तर मग परत यांना गावात पाठवलं मी तिथून आणि पावभाजीचं मटेरियल मग घेऊन यायला लावलं. शिमला मिरची, फ्लावर, अजून पाव आणायला लावले, अजून एक दोन आयटम मसाला वगैरे, तर ते घेऊन आले मग.
मग यांनी फिर घालेले ना, मग आपण घालू.
आणि मी व्हेज पुलाव बनवायचा होता तर ते सगळं मटेरियल मी इकडनं घेऊन गेलेली होती. म्हटलं कसं एक भाजी आहे तर एक नाही आहे, तिथं गावात बी भेटतं का नाही, म्हटलं खेड्यावर कसं ते असं सगळंच भेटतं असं नाही ना. तर मग म्हटलं चला आता आपण इथूनच घेऊन जाऊ. मग मी ते सगळं काही घेऊन गेलेली होती. पण मग अण्णा घरी गेल्यावर म्हणे नाही पावभाजी बनव म्हणे. मग हे म्हणे जाऊ दे पावभाजी पण बनव, मी काय लागतं ते सांग म्हणे मला, मी गावातून घेऊन येतो. आणि मग पुलाव पण बनवला आणि पावभाजी बी बनवली. हे बघा आम्ही तिकडनं आल्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागली.
हे मशीन आहे ना वहिनी?
मग माझ्या सुनेला दूध वगैरे काढायचं होतं गाईंचं, मग ती गाईंचं दूध काढायला लागली. तर मशीन लावलेलं आहे, मशीननेच काढता दूध ते.
धरून ठेवावं लागतं का हे?
मग दूध आहे ना थोडं राहतं ना, परत पाजायची गरज नाही पडत.
तर हे बघा ती इथं दूध काढते. सुमित पण होता तिथं, मग सुमितची गप्पा पण मारती आणि दूध पण काढू राहिली गाईंचं.
आणि असं सोडून दिलं तर?
म्हणजे असं असं वाटतं आपल्याला झालंय, थोडं दाबलं का मग दूध येते ना परत.
हा हा हा
हा, मग नंतर ते मस्टर वगैरे होतो ना, मग त्यासाठी परत मग दूध नाही यायला पाहिजे, त्यासाठी दाब.
हा.
आणि हे मशीन असल्यामुळं ना काम खूप सोपं झालं आहे. माझ्या पुतण्या पण माझ्या पुतणीच्या भायाला भेटायला गेलेला होता दवाखान्यात, तो काय आलेला नव्हता तोपर्यंत. मग ती म्हणे मी आता मशीननेच काढून घेते. आणि लाईट पण गेलेली होती, लाईट पण सारखी जायची यायची. आणि हे बघा थोडंफार राहिलेलं ना, मग ती परत हाताने काढू राहिली. तर दूध काढणं पण काही सोपं नाही, अंगठा जाम होऊन जातो.
एक गाय किती देते रोजचं दूध?
मी तर काही कधी पाजलेली नाही गाय, पण तिला येते पाजता.
माझ्या जावेला पण यायची आणि तिला पण येते पाचता.
हां.
तर तीच मग काढत होती दूध आता.
तरी एका टायमाला किती? 5 लिटर का?
आणि संध्याकाळचं कसं मच्छर वगैरे खूप राहतात खेड्यावर आणि गाईचा गोठा पण जवळच आहे, घराच्या समोरच आहे, त्यामुळं मच्छर खूप राहतात. तर जोरात 2 फॅन लावून दिलेले होते तिथं बी गाईंच्या वरती बघा चालू आहे.
झालं.
तर लाईट आता म्हणजे तिने ना डिझेलवर का काय चालू केलेलं आहे वाटतं, का इन्व्हर्टर लावलेले काय माहिती.
आत
तर दोन्ही फॅन पण आहे ना जोरात चालू आहे. आता एवढ्या गाई आहे, पहिले अजून थोड्याशा जास्त होत्या पण आता थोड्या कमी केल्या वाटतं त्यांनी. आणि यशची चालू होती इथं लुडबुड गणपती बाप्पा मोरया असं म्हणत म्हणत त्याचं चालू होती, घरात ये बाहेर जाय, घरात ये बाहेर जाय. आणि हे बघा गाईंच्या खाली ना मॅट टाकलेली ही, कसं गाईंना असे खड्डे वगैरे असल्यावर जखमा होता ना, त्यामुळं मग ती मॅट टाकलेली गाईंच्या खाली, तिथं जखमा वगैरे होऊ नये म्हणून गाईंना.
कुठपर्यंत आलं आता? कुठपर्यंत आलंय आता स्वयंपाक?
होऊ राहिले, भाज्या उकडल्या आताशी.
पुलाव पण करते ना?
हां, पुलाव पण करते जरा आणि पावभाजी करते. दादांना पावभाजी खायची होती, मग दादा म्हणे पाव, हा याला यशला पण खायची बरं का पावभाजी.
मला पण खायची होती.
तुला आवडते का? आवडते? अरे वा.
टमाटा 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 टमाटा
नको नको.
ए असं फेकायचं नाही टमाटा, आपल्याला भाजीला टाकायचा आहे ना तो.
टमाटा
नको फेकू रे.
टमाटा टमाटा
नको दादा,
नको.
ऐकत जाय जरा.
टमाटा.
ही तरीची आणेल ना जरा, तरीची नाही नाही, तरीची नाही तिखट.
तिखट आहे का तरीची का? मग अजून एखादा चमचा घ्या त्याची मिरची.
आणि ही राहील ना मसाला राहील ना पावभाजी.
हा मसाला राहील हा नाही दोन पुड्या आहे ना.
हात धरायले.
थोडीशी राहू द्या नाही तर लागेल.
कोण
पण लय तिखट नको नाही का?
नको बाई तिखट.
फिकी झाली तर चालेल.
यशो
लागावा असं
का रे, ठेवून देतो का ते? हा लयच लाडात आलाय तू आता.
दे ठेवून.
सुमित काठी आण रे, याच्या पाहतेच मी. थांब आता, लय येड्यावानी करू राहिला, कधीच डोकं पिकावलं यांनी पार.
आला बाई आला राग मला गेला.
आला बरा.
गेला.
गेला. नाही नाही तो ना नाही वायर लय जोरात लागल माहिती का एखाद्याला लागली तर.
का रे?
इथं पावभाजी बनवू राहिले मी. पावभाजीची काही डिटेल रेसिपी घेतली नाही मी इथं, कारण की अगोदर मी टाकलेली पावभाजी आणि लाईट पण सारखी जायची यायची, त्यामुळं मग म्हटलं जाऊ दे आता आहे ना बनवून घेऊ आपण. आणि आम्हाला निघायचं पण होतं जेवण वगैरे करून, मग तरी सुमितने मध्ये मध्ये थोडीशी घेतलेली आहे, पण मग अशी डिटेलमध्ये काही रेसिपी घेतलेली नाही मी.
काय करताय आता?
पुलावची पण टाकलेली आहे आणि पावभाजीची पण टाकलेली आहे अगोदर मी रेसिपी.
चॅनलवर.
काय रे, त्याला मारलं ना तू?
आ तो किती वैताग देऊ राहिलाय.
त्याला मारलं ना? त्याला म्हणलं आजीला मारू, लगेच बॅट दिली बरं का मारू.
हा का? थांब थांब, तुम्हाला आहे ना दोघांना बांधून टाकते बस.
आजीला मारू.
आता कड येऊन देतो. थोडं कलर आलाय मस्त. आणि आज फिकीच बनवली जरा, यश पण खाईल. आमच्या घरात तसं कोणाला जास्त तिखट नाही, फक्त आमच्या अक्कांना, माझ्या जावेला आहे ना, त्यांना तिखट लागतं, पण थोडंसं तिखट केलंय मी. मिक्स करते आता.
मीठ टाकायचं आता हे.
मीठ टाकू राहिले.
चवीनुसार मीठ.
अरे तो फोन केला का त्यांच्या गाडीच्या जावाच्या कधी?
कोणाच्या थोडीशी कोथिंबीर.
मी म्हटलं होतं, म्हटलं फोन उचलला नाही, म्हटलं पोरांनी उचलला, म्हटलं फोन. हा नाही नाही, माझ्या का केला मी.
कड येऊन दे.
का रे?
हा
हा.
काय शेवभाजी का नाही, हे काय म्हणते, पावभाजी पुलाव होता ना.
पावभाजी.
पुलाव करते ना.
आणि वाटीमध्ये पावभाजी काढून राहिले तर ती ना म्हणजे समोरच आमच्या घराच्या समोरच माझ्या चुलत जाऊबाई आहे ना त्या राहतात, तर मग त्यांना पावभाजी आणि व्हेज पुलाव आणि पाव नेऊन दिलेले होते.
इथे पावभाजी वगैरे बनवून झालेली होती आणि देवांना नैवेद्य दाखवायला ताट बनवलेलं होतं.
आणि आमच्या घरात कसं सगळे साधे सिंपल आहे, म्हणजे असं लहान मोठं काही हे खूप असं ते तसं असं नाही आहे. सगळे एकत्र गप्पा गोष्टी मारतो, गावाला गेल्यावर एकत्र जेवण करायला बसतो सगळे बरोबर.
एकदम बेस्ट आहे.
हे बघा आता बसलेले असं.
एकदम भारी झाली पावभाजी.
भारी.
भाजी एकदम भारी झाली. एकच नंबर झाली.
नाही बीट नव्हतं खरंच छान झाले, मी तेच म्हणते त्यांना.
भारी.
आणि आमच्या आत्या कधी पावभाजी खाती नाही, ते कावेरी तेच म्हणतो ती 2-3 वेळा केली तर खाल्ली नाही, आज खाल्ली म्हणे आत्यानी पावभाजी.
कसं झालं वहिनी?
आता दाबून आणली म्हातारी पण पावभाजी.
वहिनी आता तुम्ही सांगा, कशी झाली?
छान झाली आहे बरं का पावभाजी.
झाली ना? अक्का अक्का
हॉटेल सारखी एकदम. छान झाले, छान झाले.
मम्मी.
केली त्यामुळे मी चांगलीच होणार ना.
बाकीच्यांची प्रतिक्रिया पाहिजे.
ए मला भात दे रे अजून भात, एक नंबरच झाला पावभाजी, एकच नंबर झाली.
अजून घ्या भात घ्या.
काहीच उद्या तू अरे भाजी.
या मी अजून पहिल्यांदा खाल्ला भात असा.
खरंच भात पहिल्यांदाच खाल्लाय मी असा.
खरंच खरंच लय भारी, एक भातच एक नंबर, भाजी तर एकच नंबर आहे.
संकेतनी स्पेशल सांगितलं होतं, पहिली डुबेरला गेली का दादांची व्हिडिओ बनवली.
खरंच झाले भारी एकदम.
अरे तरी पावभाजी नाही तर मग आणखीन भाताला आणखीन हे आला असता, रंग आला असता. पावभाजी नसते नसते तर काय
पण आम्हाला पावभाजी खायची होती ना अजून, म्हणून पावभाजी करायला लावली अजून.
नाही सगळं होतं. हा त्यांना.
लई दिवसांनी फॅमिली एकत्र जेवली.
बरं वाटतं असं ना सगळे एकत्र जेवायला.
हा.
संकेत संकेत राहिला फक्त.
भाजी कशी काय झाली सांग ना.
भाजी अशी भाजी खायलाच नाही परत आणि खाणार नाही परत.
भाऊजींना म्हणा तुम्हाला मिस केलं काय बाकी नाही.
हा
सोन्याच्या लग्नानंतर ना पहिल्यांदा एकत्र आलो असं.
हा.
पहिल्यांदा.
संकेत राहिला बा आपल्यामध्ये.
हा ना,
संकेत राहिला, संकेत संकेत आणि बाबा डायरेक्ट.
एकच नंबर झाला असेल अजून.
दिवाळीला बनवू आता एखादा.
तू व्हिडिओ घेतोय का?
अरे म्हातारीने पहिल्यांदाच पावभाजी खाली. आम्ही दोन चार वेळा बनवलं, म्हातारी म्हणते मला आवडतच नाही.
नाही, तुमच्या दोघांना दोन ग्लास ठेवेल
कुठे
वरती दमन जाऊ द्या ना.
कोण कोण मागत सुमितला
भरून ठेवले का?
गरम करून हा या
बी
घे ना.
दोघांनाच ना.
काही नाही.
नाही.
घ्या ना सकाळी काय.
सकाळी.
नाही नाही, आता काय.
मग.
मग काय झोपायचं?
इथं अण्णा ते आम्हाला म्हणत होते आजच्या दिवस थांबून घ्या म्हणे, तुम्ही तर मुक्कामी येणार होते ना. पण हे म्हणे नाही, मला उद्या ड्युटीवर जायचं आहे. मग काय आम्ही थांबलो नाही. त्यांचा खूप आग्रह चालला होता आम्हाला, थांबा म्हणे आजच्या दिवस आणि सकाळी लवकर जा वाटल्यास म्हणे. पण आम्ही काही थांबलो नाही. 9 वाजले होते, मग आम्ही निघून आलो.
जेवण वगैरे झालं आमचं आणि आता निघालोय, 9 वाजले.
हे बघा इथं आता निघालो आहे आम्ही घरून जेवण वगैरे करून.
तर भेटू आता घरी गेल्यावरच बोलते तुमच्याशी.
आणि गावातून पुढे निघाल्यानंतर हे बघा आमच्या गावाच्या पुढे निघाल्यानंतर गणपतीची मिरवणूक अजून चालूच होती इथं. पोरं नाचायचे मस्त DJ वगैरे लावून आणि ट्रॅक्टरवर गणपती ट्रॉलीमध्ये जोरात चालू होती मिरवणूक इथं रस्त्याला. आणि पुढे नाशिक रोडला पण खूप छान देखावा होता गणपतीचे ना, मस्त डेकोरेशन बनवलेलं होतं तिथं पण. आम्हाला जर माहिती असतं ना 10 दिवसात अगोदर तर खरंच गेलो असतो आम्ही ते बघायला. आणि किती मोठे मोठे हत्ती वगैरे ठेवलेले बघा, हे खूप छान देखावा उभारलेला आहे इथं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.